नमस्कार मित्रांनो, N G O Management या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक विषय, त्याचा एक वेगळा असा विषय आहे, धर्मादाय आयुक्तांचे विश्वस्त व्यवस्थेच्या तपासणी संबंधी एक प्रश्नावली आहे. म्हणजे ही प्रश्नावली धर्मादाय आयुक्तांनी उपलब्ध करून दिलेली आहे विश्वस्त व्यवस्थेच्या तपासणी संबंधी. मग आपल्या विश्वस्त व्यवस्थेची तपासणी केव्हा होऊ शकते, या तपासणी संबंधी, इन्स्पेक्शन संबंधी जर काही तक्रार आलेली असेल, ही तक्रार एखाद्या विश्वस्त व्यवस्थेविषयी तक्रार आपल्याला द्यायची असेल, एखाद्या हितचिंतकांना जर एखाद्या विश्वस्त व्यवस्थेच्या कारभाराविषयी जर तक्रार द्यायची असेल तर ती कोणत्या पद्धतीने कोणाकडे करावी लागते त्याबद्दल माझा दुसरा एक व्हिडिओ आहे, तो आपण बघून घ्यावा. आणि थोडक्यात सांगतो की जी एखाद्या विश्वस्त व्यवस्थेविषयी जर आपल्याला काही तक्रार असेल तर ती आपण आपल्या जिल्हा कार्यालय धर्मादाय जिल्हा धर्मादाय कार्यालयामधील जे निरीक्षक आहेत त्या निरीक्षकाकडे आपण देऊ शकता. आणि मग अशा निरीक्षकाकडे आपण या चौकशी संबंधी जर तक्रार दिली तर मग त्यामध्ये त्या विश्वस्त व्यवस्थेची तपासणी जी आहे तर त्या निरीक्षकाकडून केली जाऊ शकते. मग त्या निरीक्षकाकडे तपासणीसाठी आलेल्या ज्या विश्वस्त व्यवस्था आहेत तर मग त्यांना कोणती कोणती प्रश्न विचारले जाऊ शकतात त्या संबंधी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तो पहिला पहिला एक प्रश्न असा आहे की विश्वस्त व्यवस्थेचा उद्देश कोणता आहे. म्हणजे हा जो प्रश्न आहे ह्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मग जेव्हा विश्वस्तांना विचारलं जाऊ शकतं तर मग त्यांना त्यांच्या घटना आणि नियमावलीमध्ये काय उद्देश आहे आणि याबद्दल माहिती त्यांची जी घटना नियमावली आहे त्याची प्रमाणित प्रत वाचल्यानंतर त्याच्यामध्ये या प्रश्नाचे उत्तर मिळू शकतं. म्हणजे विश्वस्त व्यवस्थेचा उद्देश नेमका काय आहे, म्हणजेच काय की आपल्याला एखाद्या विश्वस्त व्यवस्थेअंतर्गत जर काम करायचं असेल तर तो उद्देश आपल्या विश्वस्त व्यवस्थेमध्ये उद्देशामध्ये कव्हर असणं आवश्यक आहे. दुसरा विषय आहे, सदर उद्देश योग्य रीतीने पार पाडले जात आहेत का, या प्रश्नाचं उत्तर सुद्धा यामध्ये आपल्याला विश्वस्तांना देणं गरजेचं आहे. आणि तिसरा प्रश्न आहे, जरुरीनुसार किमान व कमाल विश्वस्त आहेत का? म्हणजेच काय की कमीत कमी आणि जास्तीत जास्त विश्वस्तांची संख्या घटनेमध्ये दिलेली आहे का आणि त्याप्रमाणे हे आहे का? आणि जरुरीनुसार किमान व कमाल विश्वस्त आहेत का? जरुरीनुसार म्हणजे काय, जी संस्था असेल तुमची त्या संस्थेमध्ये किमान विश्वस्तांची संख्या दिलेली आहे की there should be minimum seven persons, मग ते सात आहेत का? आणि सात जर असतील तर ठीक आहे, नसतील तर मग काय होऊ शकतं? एखाद्या संस्थेमध्ये किमान सदस्य विश्वस्त नसतील तर मग त्या संस्थेमध्ये किमान सद किमान विश्वस्त नेमण्याचे जे अधिकार आहेत तर ते सहधर्मादाय आयुक्त यांना आहेत आणि मग ते कोणत्या कलमाखाली विश्वस्त नेमू शकतात हे मी एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल मी मार्गदर्शन केलेलं आहे. चौथा एक विषय आहे की किमान विश्वस्त नेमले नसल्यास त्याप्रमाणे ती नेमले जाण्याची व्यवस्था सुचवावी. जर किमान विश्वस्त नाहीत त्याच्यामध्ये तर मग कसे नेमले जातील, तर त्याबद्दल व्यवस्था सुचवण्याबद्दलची पण प्रश्न प्रश्न याच्यामध्ये दिलेला आहे. आणि पाचवा आहे, विश्वस्त एकमेकांचे नातेवाईक आहेत का हे पाहावे. म्हणजे एखाद्या विश्वस्त व्यवस्थेमध्ये जे विश्वस्त आहेत ते एकमेकांचे नातेवाईक आहेत का, मग त्याबद्दल एक खुलासा आपण त्याच्यामध्ये घेण्याबद्दलच सांगितलेला आहे. सहावा प्रश्न आहे, विश्वस्त व्यवस्थेचे उत्पन्न मोठे असल्यास जास्तीत जास्त विश्वस्तांची नेमणूक केलेली असावी. एक असं आहे की जर एखाद्या विश्वस्त व्यवस्थेचं जे उत्पन्न आहे जर ते खूप मोठं आहे तर मग तिथे जर कमी विश्वस्त जर काम करत असतील तर त्या ठिकाणी विश्वस्तांची संख्या ही जास्तीत जास्त विश्वस्तांची नेमणूक केलेली असावी असं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. सातवा प्रश्न आहे की पगारी व्यवस्थापक आहे का त्या विश्वस्त व्यवस्थेवर. आठवा आहे, पावती पुस्तके हिशोब सभेच्या वृत्तांची पुस्तके योग्य रीतीने ठेवली आहेत का, हे सुद्धा त्याच्यामध्ये तपासल्या जाऊ शकतं. सभा नियमित होतात का? प्रश्न दहावा, का दोनच सभासद सर्व कारभार चालवतात? नंतरचा प्रश्न आहे, देवळात भक्त दर्शनाची चांगली सोय आहे का? पुजारी किंवा इतर कोणाकडून विनाकारण त्रास देण्यात येतो का? विश्वस्तांना विश्वस्त व्यवस्थेचा कोणता लाभ मिळतो? विश्वस्तांना उत्पन्नाचे कोणते साधन आहेत? जे विश्वस्त आहेत तर त्या विश्वस्तांना उत्पन्नाचं कोणतं साधन आहे? त्यांची स्थावर मालमत्ता आहे का? ही सुद्धा प्रश्न त्यांना विचारल्या जाऊ शकते. विश्वस्तांच्या विरुद्ध कलम अडोतीस किंवा एकोणचाळीस नुसार काही कार्यवाही चालू आहे का? सेक्शन अडोतीस किंवा एकोणचाळीस बद्दलची कार्यवाही काय असते तर ते ती आपण एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघू. आणि न्यायालयामार्फत निर्णय देण्याची निर्देश घेण्याची कोणती आवश्यकता आहे का? ह्या सर्व प्रश्नाची उत्तरं घेतल्यानंतर न्यायालयामार्फत निर्देश घेण्याची कोणती आवश्यकता आहे का त्या प्रश्नामध्ये दिलेलं असतं. या सर्व या सर्व प्रश्नाची प्रश्नासंबंधी उत्तराची चौकशी विश्वस्ताकडून जे आहे तर ते न्यासाची चौकशी करताना निरीक्षक विश्वस्तांना विचारू शकतात. चौकशीमध्ये निरीक्षकांनी काय काय विचारलं पाहिजे, काय काय चौकशी केली पाहिजे, तर त्या संबंधी सुद्धा कायद्यामध्ये तरतूद दिलेली आहे. सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय यांच्याकडे तक्रार दिल्यानंतर कोणत्या कागदपत्राची माहिती कार्य कार्य कागदपत्रांची मागणी कार्यालयाकडून केली जाऊ शकते. त्याच्यात एक आहे मिनिट बुक, सभा वृत्तांत ज्याला आपण म्हणतो, रोकड वही, कॅश बुक, व्हाउचर, धनादेश, चेकबुक्स, खतावण्या, लेजर बुक्स, पावती पुस्तके, रिसिप्ट बुक, स्थावर आणि जंगम मिळकतीच्या नोंदवह्या, मागील संपूर्ण वर्षात सनदी लेखपाल यांच्याकडून तपासून घेतलेली हिशोब पत्रके, म्हणजे आतापर्यंतची दाखल केलेली काही ऑडिट रिपोर्ट्स असतील तर ती सर्व ऑडिट रिपोर्ट्स ते मागू शकतात. आणि विद्यमान विश्वस्त, आता एक्झिस्टिंग ट्रस्टी जे आहे, कार्यकारी मंडळ जे आहे, तर त्या त्या कार्यकारी मंडळातील सभासदांची पूर्ण नाव पत्ते असलेली ती यादी मागव मागू शकतात. सभासदांची नोंदणी पुस्तक ज्याला आपण सभासद रजिस्टर म्हणतो, विश्वस्त व्यवस्थेचं पत्र ज्ञापन ज्याला आपण घटना आणि नियमावली म्हणतो, तर ही जी ही जी कागदपत्रे आहेत आता ह्या कागदपत्रांची मागणी निरीक्षक यांच्याकडून केली जाऊ शकते. आणि याप्रमाणे धर्मादाय आयुक्तांच्या विश्वस्त व्यवस्थेच्या तपासणीबाबतची प्रश्नावली उपलब्ध करून दिलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक सविस्तर अशी माहिती धर्मादाय आयुक्तांच्या विश्वस्त व्यवस्थेच्या तपासणी संबंधी काय काय प्रश्न उपस्थित केले जाऊ शकतात, आपण एखादी तक्रार धर्मादाय कार्यालयाचे जे निरीक्षक आहेत त्यांच्याकडे दिल्यानंतर ते कोणत्या कोणत्या कागदपत्राची माहिती कागदपत्रांची मागणी ज्यांच्या विरुद्ध आपण काही एखादी तक्रार केलेली असेल त्यांना करू शकतात, त्याबद्दल सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, संस्था नोंदणी आणि ट्रस्ट बाबत विविध विषयावर मार्गदर्शन घेण्यासाठी आपण माझ्या N G O Management या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अ, वे- नवीन नवीन विषयावरील माझे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद.